तालुका वि.का. सहकारी ग्रामोद्योग संस्थेची पहिली मासिक बैठक उत्साहात संपन्न. चाळीसगाव, सात जुलै दोन हजार पंचवीस. चाळीसगाव तालुका वि.का. सहकारी ग्रामोद्योग संस्थेच्या नवनिर्वाचित संचालक मंडळाची पहिली मासिक बैठक काल सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संस्थेचे चेअरमन किसनराव जोरवेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि व्हाईस चेअरमन हिम्मत निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयासमोरील शिवनेरी प्लाझा येथील संस्थेच्या कार्यालयात आयोजित या बैठकीत संस्थेच्या पुढील वाटचालीसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जवळपास दोन तास चाललेल्या या बैठकीत विषयपत्रिकेवरील विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी संस्थेने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चाळीसगाव तालुक्यात ग्रामीण कारागिरांचा मेळावा आयोजित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या मेळाव्याच्या माध्यमातून ग्रामीण कारागिरांना विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण उपलब्ध करून देणे आणि त्यांना कर्जपुरवठा मिळवून देण्यासाठी सहकार्य करणे हे संस्थेचे मुख्य उद्दिष्ट राहणार आहे. याशिवाय संस्थेचे स्वतःचे ग्रामोद्योग संकुल शहरात उभारण्याचाही निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे ग्रामीण उद्योगांना एक हक्काचे व्यासपीठ मिळेल. या बैठकीला संस्थेचे संचालक संजय सोनार, शालिग्राम कुंभार, अनिल बोरसे वाघळी, संदीप चव्हाण, दिलीप पवार, दगडू ढगे, गणेश सोनवणे, टाकळी प्रचा सौ सुनंदा भीमराव खलाणे, सौ संगीता कैलास मांडोळे उपस्थित होते. तसेच श्रीयुत भीमराव खलाणे, कैलास मांडोळे, महेंद्रसिंग सूर्यवंशी, हेमराज सूर्यवंशी, बबलू अहिरे, लक्ष्मण वाघ यांसारखे मान्यवरही उपस्थित राहून त्यांनी बैठकीची शोभा वाढवली. उपस्थित मान्यवरांचे संस्थेचे उपाध्यक्ष हिम्मत निकम आणि सचिव आर आर पाटील यांनी आभार मानले. या बैठकीत संचालक संदीप चव्हाण, दिलीप पवार, अनिल बोरसे, संजय सोनार, सौ सुनीता खलाणे आणि व्हाईस चेअरमन हिम्मत निकम यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना केल्या. चेअरमन किसनराव जोरवेकर यांनी या सर्व सूचनांची नोंद घेऊन या सूचना संस्थेच्या आणि ग्रामीण कारागिरांच्या हिताच्या असल्याने त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. या बैठकीमुळे चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण कारागिरांना मोठा दिलासा मिळणार असून संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे.